नमस्कार, मी करुणा, करुणास ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही चाललोय दवाखाना आणि लग्न दोन्ही करणार आहे, कारण शाहूला न्यायचं आहे दवाखान्यात. तर त्यासाठीच आमची तयारी झालेली आहे लग्नात जाण्याची आणि दवाखान्यात जाण्याची सुद्धा.
तर आज जे आहे ते थोडं लवकर उठून मी सकाळची माझी सगळी कामं आवरून घेतली. त्यानंतर माझा मृगांक जाणार होता शाळेत, त्याच्यासाठी आलूची भाजी आणि पोळी डबा करून दिला. आणि नाश्त्याला पाहिजे होती आम्हाला उसळ, कारण की आम्हाला कोणालाच आमच्या घरी उपवास नसतो, त्यामुळे साबुदाण्याच्या उसळची जी आहे ते आम्हाला मधात अशी आठवण येत असते. तर त्यासाठीच मी आज साबुदाण्याची उसळ नाश्त्याला बनवली, कारण माझ्या मृगांकलासुद्धा साबुदाण्याची उसळ खायची होती आणि त्याच्याबरोबर आम्हालासुद्धा बरेच दिवसापासून साबुदाण्याच्या उसळची जी आहे ते आठवण आली होती. तर मग अशी आम्ही मधातच नाश्त्याला वगैरे साबुदाण्याची उसळ करून घेत असतो. तर आम्हाला आज जायची घाई होती, त्याच्यामुळे पटपट कामं करायचे होते आणि लाईनलासुद्धा जायची घाई होती. तर मधातच थोडंसं शेंगदाणे काढले आणि लाईन गेली आणि त्यांना म्हणजे उसळीपुरते साबुदाणे निघाले तेवढं तरी बरं झालं आणि मध्येच लाईट गेली. पण तेवढ्या शेंगदाण्यात जे आहे ते माझी उसळ होऊन गेली, कारण उसळीपुरते शेंगदाणे जे आहे ते बारीक करून झाले होते आणि ते बारीक करताना जे आहे ते लाईट गेली आणि लाईट गेली तर गेली, म्हणजे पूर्ण आम्ही घरातून बाहेर जाईपर्यंत ती लाईट आली पण नाही. आणि परत आज आमच्या इकडे आला भूकंपाचा धक्का 12, 12:30 वाजता, म्हणजे आम्ही घरातून निघाल्यावरती आज पुन्हा आमच्याकडे भूकंपाचा जो आहे तो धक्का जाणवला, असं जे गावात लोक होते सांगत होते. आणि न्यूजवर सुद्धा आलेलं आहे की आमच्या शिवणगावमध्ये जे आहे ते भूकंपाचा धक्का पुन्हा जाणवलेला आहे. सर्व तयारी वगैरे करून नंतर मग आम्ही स्टॉपवरती निघालो. तर बघा शाहूचे डोळे जे आहे ते कसे चिपकल्यासारखे वाटते. तो सकाळी झोपला आणि दुपारी झोपला की त्याचे डोळे जे आहे ते चिपकून जाते आणि आज तर म्हणजे खूप जास्त त्याच्या डोळ्यामध्ये असे चिपडे चिपडे येऊन राहिले आणि खूप डोळ्यामध्ये जे आहे ते पाणी गळून राहिलं. त्याला त्रासही होत असेल पण काही सांगता येत नाही. आणि माझा शाहू बघा कसा स्टॉपवरती बसला आहे, येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या जे आहे ते पाहते, त्याला खूपच म्हणजे हे वाटून राहिलं, गाड्या वगैरे दिसून राहिल्या तर म्हणजे असं बाहेर आला की त्याला तसंही त्याला बाहेर खूप आवडते, बाहेर छान मोकळं वाटते. आणि प्रत्येक गाडी जे येत होती त्याला वाटत होतं की मीच खूप मोठा आहे, गाडी थांबवत तसं उठून पाहत होता गाडीच्या इकडे. तर आता आम्ही दवाखान्यात पोहोचलो आणि जाताना जे ते माझी मैत्रीण भेटली आम्हाला गावातलीच, त्यांनाच आम्ही चिठ्ठ्या वगैरे काढायला सांगितली होती, कारण की ॲटो वगैरे लवकर भेटत नाही आणि आम्हाला खूप वेळ झाला असता. तर माझ्या मैत्रिणीने जे आहे ते माझी चिठ्ठी शाहूची काढून ठेवली होती, कारण तिथे जे आहे ते चिठ्ठ्या फाडण्याचा वेळ असते आणि मग 12 वाजले की चिठ्ठी काढत नाही, कारण 1 वाजता जे आहे ते हॉस्पिटल बंद होतं, म्हणजे पेशंट घेणं जे आहे ते बंद होते. तर लवकरच चिठ्ठी काढावी लागते. तर आमचा नंबर लावायसाठी आम्ही इथे नंबर लागला, इथे बसले होतो आणि शाहू बघा तुकडोजी महाराजांचा फोटो बघत होता. तर तुकडोजी महाराजांचं आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे हे. तर आता आमचं दवाखान्याचं कामसुद्धा झालं. हे चिठ्ठी लिहून दिलेली औषधाची, हे औषधं वगैरे घेणार आणि आता आम्ही इथून जाणार आहे, कारण की आता लग्नाला जायचं आहे आम्हाला. आम्ही औषधं वगैरे घेतली, तिथेच शाहूला जे आहे ते मी औषधं फोडली आणि देऊन दिली. तर हे औषधं वगैरे घेऊन झालेली आहे आणि त्यानंतर आम्ही आलो आहे इथे लग्नासाठी. तर लग्नसुद्धा त्याच ठिकाणी होतं.
पण नवरदेव नवरी जे आहे तेच 2:30 वाजेपर्यंत जे आहे कार्यालयामध्ये आले नाही. तर त्यांची बघा ही सजावट वगैरे अशी केलेली होती. तर आम्ही नवरदेव नवरी यायच्या आधीच जेवण वगैरे करून घेतलं. त्यानंतर नवरदेव नवरीची एंट्री वगैरे पाहिली आणि लगेच आम्ही आमच्या घरी निघालो येण्यासाठी, कारण की शाहूची झोप वगैरे व्हायची होती.
तर आत्ताच आम्ही आलो आहे घरी आणि आज आम्ही गेलो होतो शाहूला घेऊन दवाखान्यात आणि ते आमच्या गावचं लग्न होतं आणि त्या लग्नाचंच आज रिसेप्शन होतं, तिथे सुद्धा आम्हाला जायचं होतं. तर आम्ही दोनही कामं जे आहे ते कामात काम केले. आज आम्ही गेलो आधी शाहूला घेऊन दवाखान्यात गेलो होतो, कारण त्याच्या डोळ्याला काय झालं होतं काय माहिती. तर आम्ही दवाखान्यात गेलो होतो तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की याला सर्दीचं इन्फेक्शन झालं आणि त्याच्यामुळे याचे डोळे चिपकायला लागले. डोळ्यामध्ये त्याच्या पूर्ण सकाळी उठल्यानंतर चिपडे चिपडे आले होते आणि त्याचे पूर्ण डोळे जे आहे ते चिपकून गेले होते. तर मी तुम्हाला व्हिडिओ तुम्ही आधी पाहिलेच आहे की त्याचे डोळे ते कसे झाले होते. तर त्याच्यासाठीच आम्ही त्याला दवाखान्यात घेऊन गेलो होतो आणि त्याला सर्दीही होती. आणि बरेच जण जे आहे ते म्हणत होते की शाहू अजून चालत नाही, कारण तो आता 1.5 वर्षाचा होणार आहे पुढच्या महिन्यात, पण तो अजूनही चालत नाही. तर त्यासाठी मला दवाखान्यात त्याला दाखवायचं होतं. मला शंका होती की काही त्याच्या पायामध्ये फॉल्ट असेल का, कारण बरेच जण म्हणत होते की याचा पाय कमजोर असेल किंवा हा कोणी म्हणतं की तो पाय फावळ टाकते, पाय सरळ टाकत नाही. तर मला शंका होती, तर डॉक्टरांना ते सुद्धा सांगायचं होतं. तर आम्ही त्यासाठीच आज दवाखान्यात गेलो होतो काळजीने. तर डॉक्टरांनी सांगितलं की याच्या पायामध्ये काहीच फॉल्ट नाही आहे आणि त्याच्याकडे ना थोडं लहानपणी दुर्लक्ष झालं, कारण तो 5 महिन्याचाच असताना माझे मिस्टर जे आहे ते आजारी पडले आणि आम्ही सगळे त्यांच्याच मागं लागलो. त्याच्यामुळे माझ्या मुलावर लहानपणी थोडं दुर्लक्ष झालं आणि त्यामुळेच तो थोडा कमजोर आहे. तर डॉक्टर म्हणे की त्याचं वजन वाढू द्या, त्याला आपण औषधं देऊ, तो चालणार आहे. तो म्हणजे चालण्यासाठी थोडा घाबरतो, तो चालत नाही असं नाही आहे की पूर्णपणे हा चालत नाही, उभा राहत नाही. आता थोडा थोडा चालतो, घरातल्या घरात चालतो थोडा थोडा, म्हणजे काही दूर जातो आणि बसून जातो खाली. त्याला म्हणजे अशी भीती वाटते पूर्ण चालण्याची, उभं राहण्याची. मृगांकच्या आधाराने किंवा आमच्या कोणाच्या आधाराने तो चालते आणि एकटाही चालते, असं काही नाही की एकटा चालत नाही. पण माझ्या डॉक्टरांनी सांगितलं की त्याच्या पायात वगैरे काहीच फॉल्ट नाही आहे. त्याला लहानपणी जे औषधं द्यायचे होते, व्हिटॅमिनचे वगैरे औषधं असतात म्हणे की ते द्यायचे होते, तर ते तुम्ही त्याला दिले नाही. तर आमच्या मृगांगला जे आहे आम्ही सतत 8-9 महिन्याचा होईपर्यंत जे आहे सतत 2 ड्रॉप त्याला चालू होते, एक व्हिटॅमिनचा होता आणि एक कॅल्शियमचा होता. तर आमच्या शाहूला आम्ही जे आहे ते पहिल्या 4 महिन्यात ते औषधं दिले आणि नंतर तो 5 महिन्याचा असताना त्याचे बाबा जे आहे ते आजारी पडले, त्याच्यामुळे सगळे औषधं बंद झाले, त्याचा दवाखानाच बंद झाला, त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष झालं आणि त्याच्यामुळेच त्याचं थोडंसं असं तो कमजोर झाला. तर आता थोडा वेळ लागेल त्याला चालायला, पण तो चालेल. तर मनातली शंका निघून गेली. डॉक्टरांना मी पुन्हा विचारलं की पाय तर कमजोर नसेल ना? डॉक्टर म्हणे की नाही, तो पूर्ण चांगला आहे, पूर्ण व्यवस्थेचा पाय वगैरे काहीच कमजोर नाही आहे. तर तो म्हणजे चालेल, पण थोडा वेळाने चालायला लागेल, त्याचं वजन वाढवू द्यावं लागेल, आधी त्याला थोडंसं फिट होऊ द्यावं लागेल, त्यानंतर तो चालेल. औषधं वगैरे त्याला व्यवस्थित मिळाले नाही, त्याच्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष झालं, खाण्यापिण्यावर सुद्धा दुर्लक्ष झालं, त्याच्या औषधावर दुर्लक्ष झालं, त्याच्यामुळे तो थोडा कमजोर आहे. तर असं असते, लहान मुलावर वेळीच लक्ष दिलं पाहिजे. थोडं दुर्लक्ष झालं की मग असं काही ना काही
चालू राहते. मग आपल्याला चिंता त्याचीच लागते की हा चालत का नाही. मला तेच काळजी पडली होती की हा चालत का नाही, याच्या पायामध्ये काही फॉल्ट असेल का. पण आता मनातली शंका निघून गेली की याच्या पायामध्ये काही फॉल्ट नाही आहे. डॉक्टरांनी व्यवस्थित सगळं सांगितलं, सगळं चांगलं आहे. आणि डॉक्टरांच्या समोर त्याला चालून सुद्धा दाखवलं आम्ही. तर डॉक्टर म्हणे की याच्या पायामध्ये काही फॉल्ट असता किंवा दुसऱ्या काही याच्यामध्ये फॉल्ट असता तर हा चालला नसता, उभाच राहिला नसता. पण तो उभा राहतो, व्यवस्थित चालतो, तर त्याच्यामुळे त्याची काही आता काळजी करण्याची गरज नाही आहे. आणि त्याच्या डोळ्यांचं जे होतं ते सर्दीचं इन्फेक्शन झालं होतं. तर माझ्या मोठ्या मुलाचं असं आहे की त्याला सर्दी झाली की त्याच्या कानातून वाहते, कान फुटते त्याचा. आणि याला ही सवय आहे की याच्या डोळ्यातून वाहते. तर मला मागच्या वर्षी माहीतच नव्हतं, मला वाटलं की याचे डोळे आले असेल, कारण की तेव्हा बरेच मुलांचे जे आहे ते डोळे आले होते आमच्या गावात. तर म्हटलं याचे सुद्धा इन्फेक्शनमुळे आले असेल. पण आता डॉक्टरांनी सांगितलं की याचे डोळे आले नाही आहे, तर सर्दीमुळे याला डोळ्यामध्ये इन्फेक्शन झालं आहे. जेव्हा सर्दीला 6 दिवसाच्या वर होते म्हणे की तेव्हा सर्दी डोळ्यातून किंवा कानातून व्हायला लागते, त्याच्यामुळे म्हणे त्याचे डोळे असे झाले. तर आता त्यासाठी करणार आहे मी घरगुती उपाय. तर आता दवाखान्यातून आल्याबरोबर मी त्याला दवाखान्यातच जे होते ते औषधं देऊन दिले होते मगाशी. आणि आता आल्याबरोबर जे आहे त्याला सर्दीचा एक घरगुती उपाय केला आहे. आणि मी ना नेहमी माझ्या मुलांना असं घरगुती उपाय करते, तर घरगुती उपायाने त्याची पटकन सर्दी कमी होते. मागं त्याला सर्दी वगैरे दिवाळीच्या आधी झाली होती, तर तेव्हा आमच्याकडे गावात एक आजोबा आहे, त्यांनी सांगितलं होतं की सर्दीचा घरगुती उपाय. खरोखर तो इतका उपाय छान आहे की एकदा दोनदा दिल्याने त्यांना लवकर सर्दी कमी होते. तर तोच उपाय मी माझ्या मुलांसाठी करत असते. पण यावेळेनं माझंही थोडं दुर्लक्ष झालं, कारण मलाही बरं नव्हतं, त्याच्यामुळे शाहूकडे थोडं दुर्लक्ष झालं आणि मी नुसतं औषधांच्या भरोशावर ठेवलं त्याचं सर्दीचं. त्यामुळे औषधांच्या भरोशावर कधी सर्दी कमी झाली नाही आणि त्याचं हे डोळ्यांचं वेगळंच काम निघालं. तर असं झालं मग. तर आता व्हिडिओला इथेच एंड करूया. तर भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.